Hi everyone, welcome back to our channel. कसे आहात? आशा करते सगळे मस्त आणि मजेत असणार. तर आज आपण निघालो एका दिव्य भव्य ठिकाणी, ते म्हणजेच भीमाशंकरला. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यात स्थित असलेले सह्याद्री पर्वतरांगामधील एक महत्त्वाचे धार्मिक आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. भीमाशंकर हे केवळ धार्मिक स्थळ नसून एक सुंदर निसर्गरम्य पर्यटन स्थळ देखील आहे. त्याची प्रचिती तुम्हाला येईलच. येथे जाण्या अगोदर आपण कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला पाहिजे आणि दर्शनासाठी काय करायला पाहिजे याची व्यवस्थित माहिती मी सांगितलेली आहे. सो व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा आणि जो अनुभव आहे आमचा या बाबतीत तो वेगळाच आहे. म्हणजे जे काही आगळं वेगळं घडलेलं आहे ते तुम्हाला माझा experience शेअर करतेच. त्या अगोदर हे भीमाशंकरचं बोर्ड आहे ते ना सरळ न जाता अशा प्रकारे जो टर्न आहे तेथे घ्यायची आपल्याला गाडी आणि तिथूनच सरळ जायचे. I think पुण्यापासून 125-130 किलोमीटर आहे आणि अप्रॉक्स 3.5 ते 4 तास तरी लागणार आहे आम्हाला जाण्यासाठी. आणि बघूया आता ट्रॅफिक वगैरे असेल तर किती वेळ लागतो. आणि अशा प्रकारे समोर गेल्यानंतर ना दर्शन पाससाठी लागणारं जे म्हणजे ते तिकीट असतं ना ते इथे असं मिळत होतं आणि त्याची प्राईस जी आहे ती जवळजवळ 2000 होती. म्हणजे जर तुम्हाला VIP pass वगैरे काढायची असेल तर ती, आणि तीसुद्धा सोल्ड आऊट होती. आम्ही एका ठिकाणी विचारपूसही केली त्याची, पण आहे ना ती जी आहे ती 8 दिवसा अगोदर आपल्याला ऑनलाईन बुक करायचं असतं, पण ते मिळालं नाही आम्हाला, कारण आम्ही असं वेळेवर गेलो होतो. आणि तसंही विचार केला तर 2000 म्हणजे खूपच जास्त रक्कम होते. इतक्या जास्त रक्कम देण्यापेक्षा ना असंच जायला परवडतं. आणि ज्यांना एकदम जास्त अर्जंट वगैरे असतं ना ते घेऊ शकता, पण 1-2 व्यक्ती असेल तर ते आपल्याला सोपंही पडतं आणि आपल्याला खर्चही कमी लागतो. पण जास्त जर एकदम परिवार जर आपण जात असताना म्हणजे 8-10 लोकं असेल तर मग खूप जास्त खर्च होऊन जातो. आणि अशाच प्रकारे ना आम्ही सगळेच निघालेलो आहोत. आमचे 2 गाड्या निघालेल्या आहेत, मी, माझी नणंद आणि त्यांचा मुलगा जो आहे तो माझ्या गाडीमध्ये आहे आणि दुसऱ्या गाडीमध्ये माझा छोटा मुलगा जो आहे तो बसलेला आहे. असं एक सोबत फॅमिली निघाली की खूप छानही वाटतं आणि जी पिकनिक असते ना आपली, एकमेकांसोबत जो वेळ आपल्याला स्पेंड करायचा असतो तोही स्पेंड केला जातो आणि जो प्रवास असतो ना तो आपल्याला म्हणजे वाटतही नाही की इतक्या जास्त आपण दूर आलेलो आहोत आणि कंटाळवाणं अजिबात वाटत नाही. कारण मुलं मुलं असली, मुलांना म्हणजे मेन प्रॉब्लेम जो असतो ना तो मुलांचा असतो. त्यांना बरं वाटलं की म्हणजे झालं आपलं काम. आणि त्यांच्यासोबत कोणी खेळायला असलं म्हणजे त्यांना काही अजिबात बोर होत नाही. तशीच आमच्या घरात ना बऱ्यापैकी ना चिल्लर पार्टी आहे, तर त्यामुळे त्यांना अजिबात बोर झालं नाही. खूप जास्त म्हणजे खूप जास्त हेक्टिक होतं, तुम्हाला कळेलच नंतर. आणि त्यापेक्षाही हे जे सुख आहे ना ते स्वर्ग सुख कुठेच मिळणार नाही जे आपण बघता येते. कारण स्वर्ग तर कोणी बघितलेलं आहे, पण ज्या गोष्टीतून आपल्याला आनंद मिळतो, जी गोष्ट आपल्याला करायला आवडते त्या गोष्टी करून जर आपल्याला खूप जास्त आनंद मिळत असेल आणि असे जे क्षण असतात ना ते आपल्याला कॅप्चर करायला यायला पाहिजे, म्हणजे झालं, त्यालाच आपण स्वर्गसुख म्हणूया.
जिवंतपणे घडणारा स्वर्ग प्रवास म्हणजे हा श्रावण प्रवास. आणि हा प्रवास मनुष्यरूपी कॅमेऱ्यात पहिले कॅप्चर केल्यावर ह्या AI रूपी कॅमेऱ्यात नंतर कॅप्चर करा, कारण निसर्ग बघण्यापेक्षा अनुभवता आला पाहिजे. आणि हा जो अनुभव होता तो अप्रतिम होता. या अगोदर असा जो प्रवास आहे तो मी कधीच केलेला नाही आहे आणि मला हे बघून इतकं तृप्त वाटत होतं की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि थोडं पुढे गेल्यानंतर ना आपल्याला अशा प्रकारे जी कमान असते ना ती दिसेल श्री क्षेत्र भीमाशंकरची. अशा कमान ज्या आहे ते ठिकठिकाणी बऱ्यापैकी लावलेले आहे आणि आपण बघू शकता की 13 किलोमीटर आहे आणि त्यासाठी 49 मिनिट दाखवत आहे, कारण बऱ्यापैकी ट्रॅफिक वगैरे जी आहे ती असणार आहे. आणि रस्ता आपण बघू शकता थोडा खडबडीत होता, तर त्यामुळे थोडा वेळ जो आहे तो लागणारच. पाऊस जर कंटिन्यू असेल तर रस्त्यांचे हाल असे होऊनच जातात, हे आपल्याला माहितीच आहे. खूपच सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. मंदिरात जाता जाता अशा प्रकारे निसर्गाचं दर्शन होत असेल तर किती भारी ना, कारण आहे ना निसर्ग जो आहे तो कधीतरीच असं जे आहे त्याचं रूप दाखवत असतात आणि अशाच निसर्गाच्या रंगात आपल्याला रंगता आलं पाहिजे म्हणजे झालं. आणि जेव्हापासून आम्ही घरून निघालेलो आहोत तेव्हापासून आहे ना रिमझिम रिमझिम जो पाऊस असतो ना तो सुरूच आहे, तर त्यामुळे थोडा उशीरही होतो आहे पोचायला. पण अशा वातावरणात ह्या अशा गोष्टी ज्या आहेत त्या अजिबात मॅटर करत नाही आहे. आम्ही मस्तपैकी हे जे आहे आनंद घेत घेत आहे ना थोडं स्लो स्लो जातो आहे. आणि आम्हाला माहिती होतं की येथे गर्दी असणारच, पण असं होतं ना की श्रावणमध्ये यायचं होतं, वेळ निघून गेल्यावर मिळालेल्या त्या गोष्टीचा ठरवून होतं तेवढा आनंद मिळत नाही, कारण त्यात पण येतो आणि आधी मिळालं असतं तर म्हणून वेळेला ना फार महत्त्व आहे. वेळेत योग्य ते निर्णय आणि योग्य त्या गोष्टी केल्या तर आयुष्यात ना पण हा जो असतो ना शब्द तो कमी ठिकाणी येतो आणि अर्थातच आयुष्याचा प्रवास जो आहे तो हॅपी होतो. आता तुम्हीच सांगा, जर आम्ही आलो नसतो तर हा जो सुंदर निसर्ग आहे तो बघायला मिळाला असता का आम्हाला? नाही. नंतर आलो असतो म्हणजे नंतर आम्हाला तसंही यावंच लागणार आहे, ते सांगते मी तुम्हाला का. आणि आत्ता आहे ना जवळजवळ आहे ना 7.25 किलोमीटर I think आहे आणि आपण इथूनच जास्त जी ट्रॅफिक आहे ना ती लागलेली आहे. फायनली पोचलो आणि पोचल्यानंतर नंतर आहे ना जी आहे पार्किंग 5 तिथे आम्ही आमची गाडी पार्क केलेली आहे आणि आपण बघू शकता की खूपच सुंदर इथे वाटतंय. आणि हा जो आहे तो आम्हाला फोटो घ्यायचा होता, पण आहे ना बाय चान्स जो आहे तो व्हिडिओ स्टार्ट होता, तर त्यामुळे तो व्हिडिओ कॅप्चर झाला. आणि पुढे गेल्यानंतर ना बसने आम्ही पार्किंग 5 ते भीमाशंकरचं जे मेन आहे ना तिथपर्यंत आलेलो आहोत बसने. आणि बस स्टँड जो आहे तो बस स्टँडपासून इतक्या दूरपर्यंत नाही, इतकी जास्त लाईन लागलेली होती की काय सांगावं. जवळजवळ 2 ते 3 किलोमीटर तरी ही जी लाईन आहे ती आहे. आणि प्रत्येक लाईनमध्ये जर म्हणाल तर आहे ना दोन दोन जे जे रो असतात ना ते आहे. आणि येथे आल्यानंतर जे पेढे वगैरे देतात ना, म्हणजे विकतात, त्यांना आम्ही विचारलं की प्रत्येक वेळेस अशीच गर्दी असते का प्रत्येक म्हणजे डेलीला, तर ते बोलले की नाही, फक्त श्रावण महिना जो असतो ना, श्रावण महिन्यात डेली जी आहे ती गर्दी असतेच आणि रेग्युलर जी आहे ती कमी गर्दी असते. म्हणून असा विचार केला की अगदी म्हणजे आपणही असा विचार करू शकतो जर तुम्हाला श्रावणमध्ये यायचं नसेल, कारण आहे ना आल्यानंतर म्हणजे मे बी दर्शन होईल नाही होईल ते काही सांगता येत नाही. कारण येथे विचारल्यानंतर असं म्हणजे त्यांनी सांगितलं की जवळ म्हणजे रात्रीच्या आहे ना, म्हणजे सॉरी सकाळच्या 4 वाजेपासून त्यांनी नंबर लावलेले होते. तर 4 वाजेपासून लावलेले नंबर जे आहे ते अगदी दुपारच्या 4पर्यंत ना तिथेच होते, म्हणजे फक्त थोडे थोडे सरकले होते ते पुढे, पण तिथेच होते. तर त्यामुळे हे आम्हाला असं वाटत होते की कदाचित आम्ही नसतो आलो आणि नंतर आलो असतो तर बरं झालं असतं, कारण ऑफ डे असलं म्हणजे आपल्याला आहे ना गर्दी कमी भेटते आणि जर वीकेंड असेल तर गर्दीही असणारच. जवळजवळ 2.5 ते 3 तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर आम्ही असा विचार केला की आता आम्हाला मुखदर्शनच घ्यायला पाहिजे, कारण सोबत आहे ना मुलं होती, तर त्यामुळे त्यांना खूप जास्त कंटाळा आलेला होता आणि इतका वेळ पावसामध्ये उभं राहणं शक्य नव्हतं आणि भरपूर असा पाऊस जो आहे तो सुरू झाला होता. तर त्यामुळे फायनली आम्ही आता मध्ये आलेलो आहोत आणि मध्ये आपण गर्दी जी आहे ती बघू शकता, खूप खूप जास्त गर्दी होती आणि बऱ्यापैकी लोकं जे आहे ती मुखदर्शनच घेत होते आणि मुखदर्शन करून आहे ना निघत होते. आणि आपल्याला ही जी साईडची लाईन दिसते ती जवळजवळ सकाळच्या 8 वाजेपासून लागलेली होती. तर ती 8 वाजेपासून आहे ना आत्ता झाले होते 3:15, तर तेव्हापर्यंत थोडे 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 ते सरकत होते, म्हणजे 1 2 1 2 असे पुढे जात होते. आणि तेव्हापासून जी जी लाईन होती तर त्यामुळेच आम्हाला असा विचार करावा लागला की आपला काही येथे नंबर लागणार नाही, जर लाईनमध्ये उभं राहिलो तर रात्रभर म्हणजे जवळजवळ ना आम्हाला 10-11 तरी येथेच झाले असते. तर त्यामुळे फायनली आम्ही निघालो आणि मुखदर्शन घेतलं, कारण आहे ना आम्ही जेवण वगैरे काहीच केलेलं नव्हतं, नाश्ताही केला नव्हता. लगेच म्हणजे असं वाटलं की पुढे जाऊ, पुढे खाऊ, आणि पुढे गेल्यानंतर पूर्ण जो आहे तो डोंगरच लागला, तर तिथे काही जेवणाची व्यवस्थित सोय नव्हती, तर त्यामुळे ते राहून गेलं. आणि फक्त चहा बिस्किट चहा बिस्किट असं वरचं वरचं खाल्लं होतं आम्ही. आणि त्यातल्या त्यात मुलं सोबतीला असेल तर मग म्हणजे गोंधळच होतो. सो एस फायनली मंदिराचं दर्शन झालेलं आहे, मुखदर्शनही झालं आहे आणि आपण बघू शकता मंदिर किती सुंदर दिसतं आहे. पाय पडणे म्हणजे इथे जाऊन आहे ना पाय पडणे श्रावणात खूप महत्त्वाचं असतं, ते घडलं आहे. डायरेक्ट दर्शन राहिलं ते आता कधीतरी करूया पुढे, कारण येऊच आम्ही नंतर. आणि ही जी लाईन आहे यातच आम्ही उभं होतो आणि आपण साईडला बघू शकता ती डायरेक्ट लाईन असेल म्हणजे डायरेक्ट दर्शन होईल. आणि इथूनच जे आहे ना जर पास असेल आपल्याकडे इथूनच एंट्री देत होते तिथे.
सो इथल्या बस स्टँडवर आलेलो आहोत आणि इथूनच बस करून आहे ना आम्हाला पुढे जायचं होतं. आणि मध्ये ना आपण गाडी वगैरे आणू शकत नाही, तर आपल्याला पार्किंगला आहे ना गाडी लावायची असते आणि तिथूनच आपल्याला ते बसमध्ये घेऊन आहे ना इथपर्यंत आणतात. आणि आपण बघू शकता किती जास्त ट्रॅफिक झालेली आहे. आम्हाला जायचं होतं पार्किंग 5ला, पण त्यांनी सोडलं आहे आम्हाला पार्किंग 4ला आणि तिथूनच आम्हाला पायी पायी जायचं होतं. आणि भर पावसात आम्ही ना अशा प्रकारे निघालो होतो. खूपच आगळा वेगळा डिवाईन अनुभव होता. या अगोदर असं काही एक्सपिरियन्स नव्हतंच केलं, पण आज अजिबात इतकं चालून वगैरे जे आहे ते थकवा आला नाही. एक ही जी गोष्ट आहे खूप मोठी होती. जेव्हा आलो होतो तेव्हा जितकी एनर्जी होती ना त्यापेक्षा दुप्पट एनर्जीने आम्ही घरी जातोय. आम्ही तर निघालो होतो घरी, पण येणारे येतच होते. आणि या अगोदर ना एक गोष्ट अशी आपण लक्षात ठेवायलाच पाहिजे, सॅटर्डे संडे असेल जे किंवा जो लाँग विकेंड असेल ना तेव्हा अजिबात अशा ठिकाणी यायला नको आपण, कारण आहे ना अशी फसवा फसवी जी असते ना ती होऊन जाते. सो फायनली आत्ता झाले होते 6:30, जेवायला थांबलेलो होतो आणि मुलांचे तोंड आपण बघू शकता कसे झालेले आहे. एकाला थंडी वाजत होती, एकाला आहे ना भूक लागलेली होती. अशा प्रकारे जो आहे तो आमचा जो दिवस आहे तो आजचा गेलेला आहे. आणि येथे आम्हाला आहे ना सकाळीच थांबायचं होतं, पण आहे ना नंतर थांबू म्हणजे तिकडनं येताना थांबू असा विचार होता, पण इकडनं जाता जाता आमच्याकडे आहे ना आता तशी एनर्जी नव्हती की येथे थांबून आहे ना फोटोशूट वगैरे जे आहे ते करायला पाहिजे. आणि छान असं जेवण करत असताना ना कृष्णाची मूर्ती दिसली आम्हाला. सो थोड्याच वेळात आम्ही आता पोहोचू घरी. I hope आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोवर स्वतःची काळजी घ्या. Take care friends and bye.